नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आपण मागील एपिसोडमध्ये ऋग्वेदकालीन म्हणजेच वेदकालीन स्त्रियांची माहिती घेत होतो. तर आपल्याला आज परत अशाच विद्वान तपस्वी महिलांची माहिती घे घ्यायची आहे. कारण या आपला जो ऋग्वेद काळ होता तो अतिशय महत्त्वाचा होता. त्या काळात आचार विचार आणि एक प्रकारचं नीतिमत्तेचं साम्राज्य होतं आणि ध्यानातून लोकांनी हे प्राप्त केलं होतं. तर त्या काळामध्ये जसे पुरुष ऋषी होते तसेच या स्त्रिया देखील साध्वी, त्या देखील ऋषिका होत्या, त्या देखील तपस्विनी होत्या. तर मागील एपिसोडमध्ये आपण त्यांची माहिती घेतली आहे. तर आपल्याला उत्सुकता असेल की आज कुणाची माहिती मिळणार आहे. तर आज आपण शतरूपा या संबंधी या व्यक्तिरेखेची आपण माहिती घेऊया. तर ही शतरूपा कोण होती, वेदामध्ये तिचं कार्य काय होतं? तर या ठिकाणी ही शतरूपा म्हणजेच या ठिकाणी मनूची पत्नी होती. मनू कोण? तर सवस्तर मनू म्हणजे या ठिकाणी त्यांची पत्नी होती. आता आपण ऐकत आहोत की मनुस्मृतीचं. तर या मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना जे महत्वाचं स्थान दिलं होतं किंवा त्यांना आदर्श गुणगान केलं होतं त्याचाच आपण अभ्यास करूया, त्याचाच आपण विचार करूया. तर या अशा या मनूची ही शतरूपा पत्नी होती आणि ती चारही वेदाची प्रकांड अशा प्रकारची विद्वान होती. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. तर अशी ही शतरूपा होती. तिने देखील अनेक अशा प्रकारचं या वेदामध्ये आपलं एक महत्व तिनं दाखवून दिलं होतं. तर या ठिकाणी जेव्हा तो जलप्रलय झाला दुसऱ्यांदा, त्या जलप्रलयातून एक सृष्टीची निर्मिती झाली. तर या दुसऱ्यांदा सृष्टीची निर्मिती झाली, त्यानंतर या ठिकाणी मनु आणि शतरूपा यांनी याची निर्मिती केली आहे. तर अशा प्रकारची थोडक्यामध्ये काय, तर ही शतरूपा आपली पूर्वज होती, आपल्या महिलांचे साठी ती एक प्रकारची आदर्श नारी होती आणि या सृष्टीची निर्माती होती. इथूनच पुढे आपल्या सृष्टीला एक चालना मिळाली, सृष्टीमध्ये से मनुष्य रूपाचं अस्तित्व निर्माण झालं. मग अशा या शतरूपेला माझा कोटी कोटी प्रणाम. तर याबद्दल आणखीन वेद पुराणात किंवा अनेक पुराणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती आहेत, परंतु ते आपण नंतरच्या भागात पाहूया. तसेच आता आपण एक दुसरी विदुषी पाहणार आहोत, तिचं नाव आहे संध्या. मग ही संध्या कोण होती? तर आपल्याला आठवतं की संध्या कर म्हणलं की सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण जी संध्या करतो, मंत्र म्हणत असतो, तर ह्या संध्येचं नाव या ठिकाणी या मंत्राला दिल्या गेलं. तर वेद काळामध्ये अशा प्रकारची तपस्वी होती आणि तिनं अनेक अशा प्रकारचे मंत्रघोष केले होते. आणि ही जी संध्या होती तर तिचं तत्वज्ञानी होती, आदर्श होती, बुद्धिमान होती आणि ती त्या काळातल्या समाजामध्ये अनेक अशा प्रकारच्या म्हणजे एक धार्मिक कार्यात म्हणा किंवा वेदामध्ये तिचा सहभाग आपल्याला आढळून येतो. तर ही जी संध्या आहे, तर हे जे मंत्र आहेत, तर हे जे मंत्र आपण तिन्ही त्रिकाळ म्हणत असतो. तर पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहित आहे की एक निसर्ग होता, तर निसर्गाला आपण देवताच्या रूपात मानत होतो. कारण ही जी पृथ्वीची निर्मिती झाली आणि अनेक अशा प्रकारचे निसर्गामध्ये जे काही चांगले वाईट बदल घडून येत असत, त्यावेळेला या ऋषीमुनींना असं वाटायचं की हे काय आहे, ही निसर्ग कोणती शक्ती आहे, आणि त्या शक्तीला त्यांनी एक देवतेचं रूप मानलं. म्हणजे या शक्तीची जर आपण स्तोत्र किंवा यांचे जर चांगल्या प्रकारचे आपण त्यांची प्रार्थना केली तर ते आपलं जीवन सुखी करतील, हा त्यांचा समज होता. म्हणजे या ठिकाणी म्हणून ते काय करायचे, हे जे ऋषी मुनी ध्यानात बसून अनेक अशा प्रकारचे जे काव्य निर्माण करायचे, सूक्त निर्माण करायचे आणि त्यांनी त्याचा वेदामध्ये समावेश करायचा. मग ह्या निसर्ग देवता, ह्या निसर्ग देवताला प्रसन्न करून घेण्यासाठी हे सूक्त होते. जसे अनेक प्रकारचे सूक्त आहेत, इंद्रावर आहेत, सूर्यावर आहेत, वरुणावर आहेत, तसेच अशा प्रकारची ही संध्या हिच्यावर देखील सूक्त आहेत. मग या म्हणजे निसर्गाला देवता रूप मानणं किंवा या निसर्गाला देवताच्या रूपात पाहणं हे त्या काळच्या लोकांनी ग्राह्य धरलं होतं. म्हणूनच आपण अनेक अशा निसर्ग देवता मानतो. आणि कधी कधी या निसर्ग देवतावर म्हणजे स्तुतीपर गाणे गातात, स्तोत्रही लिहितात. तर या जे देवता आहे त्या देवतेच्या रूपातून त्यांच्या मुखातून अशा प्रकारचे म्हणजे स्तोत्र किंवा अशा प्रकारचे सूक्त गायले गेले आहेत असं त्यांचं म्हणणं आपल्याला आढळून येतं. तर अशाही प्रकारची उषा आहे, तिने देखील वेदामध्ये अनेक अशा प्रकारचे सूक्त रचले. या आपल्या म्हणजे दिवसाच्या आणि रात्रीच्या जो संध्याकाळ असतो म्हणजे पहाटची वेळेस आणि सायंकाळची वेळ आणि मधला वेळ या काळामध्ये जी वातावरणामध्ये योग्य प्रकारची निर्मिती होण्यासाठी अशुद्ध अशा प्रकारचं जाऊन या ठिकाणी शुद्ध वातावरण निर्मिती करण्यासाठी आपण अशा मंत्राचा घोष केला तर वातावरणामध्ये या ठिकाणी एक समतोलपणा येतो आणि निसर्ग देखील आपल्याशी चांगल्या प्रकारे वागतो, ही त्यांची कल्पना होती. अशा या संध्येचं तर या ठिकाणी हे संध्येला नावच देऊन टाकलं. तर आपण जी म्हणतो सकाळची संध्या म्हणजे पहाटची संध्या, दुपारची संध्या आणि संध्याकाळची संध्या सांजे वेळेची, तर अशा प्रकारे या देवतांना एक निसर्ग देवतांना देखील या मानवाने, या ऋषी मुनींनी त्यांना आपलंसं करून घेतलं होतं. आहे का नाही की या ठिकाणी ज्या आपल्या म्हणजे पुरातन आपल्या ज्या आपल्या पुराणी आपल्या ज्या महिला आहेत, आपल्या जे आदर्श अशा प्रकारच्या आहेत की आज आपण त्यांचाच एक अंश आहोत आणि आपल्याला देखील त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून चालायचं आहे. त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पुढे चालवायच्या आहेत. म्हणजे आपण बघतो की आज आपण खूप प्रगती केली आहे, आपण चंद्रावर चाललो, आपण प्रत्येक ठिकाणी स्त्रिया फार पुढे गेल्या आहेत. परंतु जसं सिंह सिंहावलोकन करतो म्हणजे काय करतो, सिंह दहा पावलं पुढे गेलं की तो पाठीमागे दहा पावलं वळून पाहतो की आपण कुठपर्यंत प्रगती केली हे त्याच्या लक्षात येतं. तसंच आपण स्त्रियांनी पुढे पुढे जात असताना आपण पाहायला पाहिजे की आपल्या पूर्वजांनी आपण काय प्रगती केली होती, ते कसं वागत होते, अशा प्रकारचा आदर्श घेण्यासाठी हे सिंहावलोकन आवश्यक आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की आज आपण वैदिक काळातील स्त्रियांची माहिती थोड्याफार प्रमाणात घेतलेली आहे. इथून पुढे मी तुम्हाला उत्तर वैदिक काळातील स्त्रिया संबंधीची माहिती सांगणार आहे. तर उत्तर वैदिक काळ म्हणजे काय हे देखील आपण पुढचं समजून घेऊ. तर या आतापर्यंत तुम्ही मला जी साथ दिली आणि मला जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. धन्यवाद. Thank you.